नमस्कार, जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे झालेल्या नुकसानीचं संदर्भातील आजचा हा व्हिडिओ आहे. त्या संदर्भातील एक महत्त्वाचा निर शासन निर्णय दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनाने काढला आहे व त्या संदर्भात शेतकऱ्यांना कितीची मदत होणार व ती कशी असणार, त्यासाठी असलेले निकष काय असणार व त्यासाठी कोणते शेतकरी पात्र ठरू शकतात, या संदर्भातील आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. तर त्या संदर्भातील दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेला शासन निर्णय मी आज आपल्या समोर त्याचं वाचन करून दाखवणार आहे. त्याचबरोबर तो शासन निर्णय मी आपल्या जर शेतकरी बांधवांना जर बघायचा असेल तर तो तुमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर देखील पाठवू शकतो. त्यासाठी तुमचा व्हॉट्सअप क्रमांक देखील मला कमेंट करून सांगावा. तसेच माझा शहाण्णव एकोणनव्वद त्र्याऐंशी एक्क्याऐंशी बहात्तर या व्हॉट्सअप नंबरवर आपण संपर्क करून या शासन निर्णयासंदर्भातील माहिती व जी आर आपण मिळवू शकतात. तसेच या व्हिडिओच्या सोबत शासन निर्णय आपल्याला देत आहे, तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्या अन्वयाने शासन निर्णय हा निघाला असून त्या संदर्भातील पुढील अंमलबजावणी पुढील काही दिवसामध्ये होणार आहे. या संदर्भातील प्रस्तावना मी थोडक्यात तुम्हाला वाचन करून दाखवतो. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर व परिस्थितीमुळे शेतपिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्र प्रतिसाद निधीतून संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णय ने निश्चित केलेल्या दरानुसार जवळपास अक्षरी एकोणतीस कोटी पंचवीस लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे, असा हा स्पष्ट जी आर या ठिकाणी शासन निर्णय शासनाने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केला आहे. व त्या संदर्भातील पुढील माहिती अशी आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस या करता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येत आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग यांचा ते सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये, म्हणजे सत्तावीस तीन दोन हजार तेवीस ला जो ठराव घेऊन जो महत्वाचा निर्णय घेण्यात आला होता त्या अन्वये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानीकरता बाधितांना मदत प्रदान करण्याकरता शासनाची मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भात माहिती आपल्याला मी दाखवली आहे. तरी आणखीन पुढील माहिती आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतजमिनीच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता शेतकऱ्यांनी घ्यावी. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी असं आहे. तसेच लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतरही लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा या आदेशाद्वारे, तसेच यापूर्वी वेळोवेळी निगमित करण्यात आलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्ती मध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांना कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये यासाठी जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांच्या अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. म्हणजे हा जो निधी येणार आहे हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे, हा दुसरा इतर कुठेही वळवायचा नाही असा स्पष्ट यामध्ये उल्लेख आहे व या संदर्भातील सर्व जबाबदारी ही प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांची राहणार आहे. यामध्ये आपण आता कोणकोणत्या जिल्ह्याचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये जे जिल्हा समावेश करण्यात आले विभागानुसार आहे नाशिक जिल्हा, नाशिक विभागीय आयुक्त यामध्ये अंतर्गत येणारा जिल्हा आहे जळगाव. यामध्ये जून व जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या बाधित एकूण क्षेत्र आहे सत्तावीस पॉईंट एकोणसत्तर हेक्टर आणि यासाठी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे एकशे त्रेचाळीस शेतकरी आणि खरडून गेलेली जमिनीकरता देण्यात आलेला निधी आहे तेरा लक्ष रुपये, तेरा लाख रुपये इतका निधी या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर पुणे विभागांतर्गत येणारे जिल्हे पुण्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, त्याचबरोबर कोल्हापूर व सातारा या पुणे विभागात अंतर्गत येणारे जिल्हे असून यामधून एकूण जमीन जी आहे एकशे एकोणतीस पॉईंट सत्तावन्न हेक्टर इतकी बाधित जमीन असून यामध्ये तेराशे सत्तर शेतकरी हे बाधित शेतकरी म्हणून शासनाने डिक्लेअर केले असून यासाठी एकोणसाठ पॉईंट बत्तीस लक्ष रुपये इतका निधी पुणे विभागासाठी देण्यात आला आहे. त्याचबरोबर नागपूर विभागाअंतर्गत येणारे जिल्हे आहे गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर व चंद्रपूर असे एकूण नागपूर विभागांतर्गत येणारे जिल्हे असून यामध्ये एकूण तीनशे तीन हजार नऊ हेक्टर इतकी जमीन या बाधित असून यामध्ये एकूण आठ हजार एकोणनव्वद आठ हजार एकोणपन्नास इतके शेतकरी असून यामध्ये एक हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट शहात्तर लक्ष इतका निधी या विभागासाठी देण्यात येत आला आहे. त्याचबरोबर अमरावती विभागा अंतर्गत येण्या येणारे जिल्हे आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या अंतर्गत येणारे एकूण जिल्हे असून यामध्ये बाराशे दोन पॉईंट अठ्ठेचाळीस हेक्टर इतकी जमीन बाधित झाली असून यामध्ये चार हजार आठशे एक्केचाळीस इतके शेतकरी यांचा समावेश या जिल्ह्या अंतर्गत या विभागांतर्गत करण्यात आला आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यासाठी चारशे चौतीस पॉईंट तेहतीस लक्ष रुपये इतका निधी शासनाने दिला आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत येणारे जिल्हे आहे परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव व नांदेड असे एकूण जिल्हे असून या जिल्ह्याअंतर्गत येणारी एकूण जमीन आहे एक्क्याऐंशी हेक्टर एक्क्याऐंशी हजार पॉईंट अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ हेक्टर एवढी जमीन बाधित झाली असून यामध्ये येणारे शेतकरी आहेत तेवीस हजार पासष्ट एवढे शेतकऱ्यांचा समावेश या छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत करण्यात आला आहे व यामधून एकूण एकोणतीस म्हणजे जवळपास दोन हजार नऊशे पंचवीस पॉईंट एकसष्ट लक्ष रुपये निधी हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी शासनाने दिला आहे. या संदर्भातील जी आर आपल्या स्क्रीनवर देखील दिला आहे, तसेच माहितीच्या पीडीएफ मध्ये देखील आपल्याला यासोबत जी आर देत आहोत. यासारख्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमचे कृषी समृद्धी न्यूज हे युट्यूब चॅनल सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करावे व वेळोवेळी येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करावे, जेणेकरून आपल्याला दररोजच्या नवनवीन व्हिडिओची माहिती येत येत जाईल. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करावे व एक शेतकऱ्याचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.